चला तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की वायग्रासारखी औषधी घेऊन पण जर तुम्हाला प्रॉपर इरेक्शन येत नसेल, तुम्हाला नपुसकता तुमची जात नसेल, तर याचे कारणं काय असतात? तर मित्रांनो बघा, व्हायग्रा ज्या औषधी बनलेल्या आहेत या वयाच्या पंचावन्न साठच्या नंतर जेव्हा तुम्हाला खरोखरच व्हॅस्क्युलर कारण असेल, तुमचं हार्ट वीक असेल किंवा तुमच्या पेनिसचा ब्लड फ्लो कमी असेल, त्यासाठी जर तुम्हाला तुम्ही जर व्हायग्रा औषधी घेतलं तर तुम्हाला लास्ट लॉंग आणि चांगले रिझल्ट तुम्हाला भेटू शकतात. पण व्हायग्रा तुमची सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी किंवा सेक्च्युअल इच्छा, काम इच्छा ही वाढवण्यासाठी मदत करत नाही. जेव्हा केव्हा तुम्हाला तुमच्या माइंडला जबरदस्तीने तुम्ही काम करायला लावलं तर माइंड तुमचं काम करणार नाही. जर तुम्हाला काम इच्छा चांगली असेल, तुमची मनाची तयारी असेल, तुमची स्वतःची तयारी असेल तरच वायग्रासारखी औषधी काम करतात, अदरवाईज नाही. कारण बरेच लोक असे असतात की त्यांची काम करण्याची इच्छा नसते, पण समोरच्या पार्टनरची आहे, समोरच्या पार्टनरला दोन ते तीन वेळा इंटरकोर्स करण्याची इच्छा आहे, त्यासाठी बळजबरीनं जर तुम्ही व्हायग्रा टॅबलेट घेत असाल तर केव्हा केव्हा तुम्ही फेल होऊ शकता. कारण की व्हायग्रा औषधी जी आहेत हे तुमची काम इच्छा वाढवत नाहीत, हे फक्त नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण सोडून तुमच्या इंद्रियाकडच्या रक्तवाहिन्या थोडा डायलेट करतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला चांगलं प्रॉपर इरेक्शन मिळतं. नंबर दोन, जर तुम्ही वारंवार जर वायग्रासारखी औषधी घेत असाल आणि एका स्ट्रेंथ म्हणजे फिफ्टी एम जी किंवा हंड्रेड एम जी घेत असाल, एकच स्ट्रेंथ घेऊन घेऊन जर त्याला रेजिस्टन्स आलं असेल तर रेजिस्टन्स आल्यानंतर तुम्ही तीच गोळी घेत असाल तर तुम्हाला इरेक्शन येणार नाही. कारण तुम्ही आता त्या डोसला रेजिस्ट झालेला आहात, आता तुमच्या तुम्हाला डोस वाढवणं अत्यंत गरजेचं असतं. पण काही काही लोकं जेव्हा माझ्याकडे येतात तर शंभर पॉवरची औषधीच घेऊन येतात, जो की हायेस्ट डोस आम्ही रिकमेंड करतो, जो की आजपर्यंत मी यूज म्हणजे माझ्या कोणत्याही पेशंटमध्ये यूज केलेला नाही. जर ते तुम्ही डोस घेऊन जर माझ्या क्लिनिकला आलात तर मी पण काहीच करू शकत नाही. म्हणून अशा वेळेला व्हायग्रा औषधी काम करत नाही. मग आता व्हायग्रा औषधी जर काम करत नसतील, त्याच्यामुळे तुम्हाला इरेक्शन येत नसेल तर मग तुम्ही काय करावं, कुठं जावं? तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला compulsory shockwave therapy, P shot therapy, vacuum therapy या तीन थेरपी आहे, तुम्हाला हे अत्यंत घेण्याचं गरजेचं असतं. पण कृपा करून पेनाईल इम्प्लांट करण्याची बऱ्याच वेळा गरज नसते, ती करू नका.
तर या जर तीन थेरपी घेतल्या तर मला वाटतं ninety nine point nine nine percent लोकांमध्ये मला ह्या थेरपीमुळे चांगले रिझल्ट मिळालेले आहेत आणि त्यांच्या वायग्रासारखी औषधी बंद पण बंद झालेले आहेत. तर मित्रांनो, पहिली गोष्ट सांगतो या व्हिडिओद्वारा की डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय वायग्रासारखी औषधी घेऊ नका. एक, आपल्या मित्राच्या सल्ल्यानुसार आणि आपल्या केमिस्टच्या सल्ल्यानुसार खूपच यंग एजमध्ये पन्नास वर्षाच्या खाली तुम्ही औषधी घेऊ नका. तुम्हाला हार्ट डिसीज असतील तर हे औषध बिलकुल घेऊ नका, कारण तुम्हाला हार्ट अटॅकचे हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तुम्हाला <clears throat> ॲसिडिटीचा त्रास असेल तर हे औषध घेऊ नका, <clears throat> कारण की अल्सर असेल तर ते रप्चर होऊन जाईल, ते फुटून जाईल आणि तुमच्या स्टमकमध्ये ब्लिडिंग होऊन तुम्हाला कोणताही मोठा आजार आजाराला सामना जावा लागेल. तर मित्रांनो, जर अशा वेळी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, वायग्रासारखी औषधी काम करत नसतील तर माझ्या क्लिनिकला या, चांगल्या प्रॉपर ट्रीटमेंट करून घ्या. तर मी तुम्हाला चांगल्यात चांगलं ट्रीटमेंट देऊन चांगल्यात चांगलं लवकरात लवकर तुम्हाला चांगलं करायचा प्रयत्न नक्कीच करत करणार आहे आणि करतो आहे. धन्यवाद मित्रांनो.